नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे sunita savale या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण TCS तसंच IBPSने विचारलेल्या प्रश्नांचा सराव करणार आहोत. यापूर्वीसुद्धा आपण काही प्रश्नांचा सराव केलेला आहे, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घ्या. तर आजचा पहिला प्रश्न आहे, मी निबंध लिहिला असेल या वाक्याचा काळ ओळखा. या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, पूर्ण भविष्यकाळ. पूर्ण भविष्यकाळात एखादी घटना घडलेली असेल हे दर्शविण्यासाठी हा काळ वापरतात. तर मित्रांनो, पूर्ण भविष्यकाळ ओळखण्याची ट्रिक्स आपण बघू. वाक्यात ओ, ए, आ, ई आणि वाक्याच्या शेवटी असेल, असतील, असेल तर तो पूर्ण भविष्यकाळ असतो. एक्झाम्पल घेऊ आपण, मी निबंध लिहिला असेल, शेवटी असेल आलेलं आहे आणि लिहिला, ला हा आचा उच्चार होतो, म्हणून हे पूर्ण भविष्यकाळ आहे. पुढील प्रश्न आहे, रुचिक या शब्दाचा समानार्थी शब्द दिलेल्या पर्यायातून निवडा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, विंचू. पुढील प्रश्न आहे, वेळ या शब्दाचे वचन बदला. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, वेळा. मित्रांनो, आपण काही वचन बदला पाहू. काही अकारांत स्त्रीलिंगी नामांचे अनेक वचन आकारांत होते तर काहींचे इकारांत होते, ते आपण पाहू. वीट विटा, भिंत भिंती, चूक चुका, तारीख तारखा, वेळ वेळा, विहीर विहिरी, म्हैस म्हशी, सून सुना, तार तारा, खारीक खारका, माळ माळा, खाट खाटा, नक्कल नकला, गार गारा, विहीण विहिणी. तर मित्रांनो, हे वचन बदला तुम्ही चांगल्या प्रकारे यांचा सराव करा, यावर प्रश्न विचारला जातो. पुढील प्रश्न आहे, विद्वान या शब्दाचे लिंग बदला. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, विदुषी. पुढील प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दातून शुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, कवयित्री. पुढील प्रश्न आहे, रत्नाकर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, समुद्र. मित्रांनो, रत्नाकर या शब्दाचे आणखी काही समानार्थी शब्द आपण पाहू. तर रत्नाकर म्हणजे सिंधू, सागर, अंबुधी, पयोधी, जलधी, वारीराशी, अर्णव आणि समुद्र. तर हे रत्नाकर या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. पुढील प्रश्न आहे, लघु या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर लघु या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे ऑप्शन क्रमांक 3, दीर्घ.
पुढील प्रश्न आहे, विवा शिरवाडकर या साहित्यिकाचे टोपण नाव काय आहे? तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, कुसुमाग्रज. तर कुसुमाग्रज यांना विवा शिरवाडकर असे म्हटले जाते. तसेच मित्रांनो, त्र्यंबक बापूजी ठोंबरे हे बालकवी या नावाने ओळखले जातात. तर केशवसुत या नावाने कृष्णाजी केशव दामले हे ओळखले जातात. तर प्रल्हाद केशव अत्रे यांना केशवकुमार असे म्हटले जाते. पुढील प्रश्न आहे, मेघना आंबा खात आहे या वाक्यातील कर्म ओळखा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1, आंबा. मित्रांनो, आपण कर्ता, कर्म, क्रियापद कसे ओळखायचे याविषयी आपण मागील व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहून घ्या. पुढील प्रश्न आहे, यथावकाश या शब्दाचा समास ओळखा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, अव्ययीभाव समास. मित्रांनो, अव्ययीभाव समासामध्ये आ, यथा, प्रति, बे, दर, बेला, गैर, बिन, हर, बर हे उपसर्ग लागून तयार झालेले शब्द हे अव्ययीभाव समासामध्ये येत असतात. पुढील प्रश्न आहे, राजू खेळायला जा या वाक्याचा प्रकार ओळखा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, आज्ञार्थी वाक्य. तर मित्रांनो, या वाक्यामध्ये राजूला खेळायला जाण्यासाठी आज्ञा केलेली आहे, म्हणून हे आज्ञार्थी वाक्य आहे. पुढील प्रश्न आहे, विनय दूध पीत आहे या वाक्यातील कर्ता ओळखा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 3, विनय. पुढील प्रश्न आहे, रामू लाडू खात असे या वाक्याचा काळ ओळखा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, रीतिवाचक भूतकाळ. रीती भूतकाळामध्ये घटनेची पुनरावृत्ती दर्शविण्यासाठी हा काळ वापरतात. अशा क्रियापदाच्या शेवटी ई हा प्रत्यय असतो. पुढील प्रश्न आहे, पंचशील या सामासिक शब्दाचा समास ओळखा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, द्विगु समास. पुढील प्रश्न आहे, सारे पोपट उडाले या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, अकर्मक कर्तरी प्रयोग. पुढील प्रश्न आहे, लिंबू या शब्दाचे वचन बदला. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, लिंबे.
पुढील प्रश्न आहे, किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे ऑप्शन क्रमांक 2 कमाल. पुढील प्रश्न आहे, उदंड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. तर उदंड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे ऑप्शन क्रमांक 3 कमी. पुढील प्रश्न आहे, सून या शब्दाचे वचन बदला. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 1 सुना. पुढील प्रश्न आहे, मुलांनी पालकांना घेऊन यावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर या प्रश्नाचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2 सकर्मक भावे प्रयोग. तर अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण TCS तसेच IBPSने विचारलेल्या प्रश्नांचा सराव केलेला आहे. तसेच मित्रांनो, यापूर्वीसुद्धा आपण काही व्हिडिओ केलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा तुम्ही अभ्यासा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.